तुम्ही तुमच्या जीवनाचे प्रॉब्लेम कोणत्या स्तरावरून सॉल्व्ह करताय? मग तुम्हाला माहिती आहे का, आपल्या जीवनामधले जे प्रॉब्लेम्स ज्यांना आपण डे टू डे बेसिसवरती फेस करतो किंवा लाँग टर्म बेसिसवरती आपण फेस करतोय, त्यांना सॉल्व्ह करण्याचे तीन पद्धती आहेत. त्यातली इफेक्टिव्ह पद्धती कोणती हे तुम्हाला माहिती आहे? आणि या जगामधले जे प्रॉब्लेम सॉल्व्हर्स आहेत ते कोणत्या लेअरवरून त्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करतात हे जाणून घ्यायचं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो एव्हरीवन, मी Girish Joshi, international N L P trainer, coach आणि बिझनेस कन्सल्टंट. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याच्या तीन लेयर्स काय आहेत. इफेक्टिव्ह प्रॉब्लेम सॉल्व्हिंगची लाईफच्या कुठल्याही प्रॉब्लेम्सला सॉल्व्ह करण्याची पद्धती कुठली तेही आपण जाणून घेणार आहोत. सो पहिला लेअर जो आहे तो आहे फिजिकल लेअर. म्हणजे काय की आपण आपल्या जीवनातल्या खूप साऱ्या प्रॉब्लेम्सना फिजिकल लेअरवरून सॉल्व्ह करतो. जसं की खूप सारे प्रॉब्लेम्स असतात जे प्रॉब्लेम्स आपल्या वेळेमुळे सुटतात किंवा खूप सारे प्रॉब्लेम्स आपल्या ओळखीमुळं सॉल्व्ह होतात, खूप सारे प्रॉब्लेम्स पैशांमुळं सॉल्व्ह होतात, खूप सारे प्रॉब्लेम्स लोकांना असं वाटतं की आपलं नेटवर्क, आपल्या अवतीभोवतीचे लोक यांच्यामुळे सॉल्व्ह होतात. बऱ्याच लोकांचा असा समज होतो की हे पजेशन आपण आपल्या लाईफमध्ये जितकं घेऊ किंवा जितकं क्रिएट करू तितकं मी माझ्या लाईफच्या वेगवेगळ्या प्रॉब्लेम्सना इफेक्टिव्हली सॉल्व्ह करू शकेन. आणि ते पजेशन, फिजिकल गोष्टींचं पजेशन घेण्याविषयी आग्रही असतात. ते नेहमी प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याविषयी ही गोष्ट असेल तर खूप गरजेचं आहे, लाईफमध्ये हे व्हायला हवं, हे असायला हवं, हे असायला हवं. सो मॅक्झिमम गोष्टींचं पजेशन, मग त्यात गाडी असेल, बंगला असेल किंवा या व्यतिरिक्त खूप साऱ्या अशा गोष्टी साठवून ठेवणं ज्याच्यामुळं मी माझ्या लाईफचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करीन असा त्यांचा समज असतो. आणि ते ज्यावेळी त्यांच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम येतो यातलंच सोल्युशन त्याला सॉल्व्ह करण्यामध्ये वापरतात. आणि काही प्रॉब्लेम सॉल्व्ह देखील होतात असं त्यांना वाटतं आणि त्यांना असं वाटतं की बरं झालं हे माझ्या लाईफमध्ये होतं. पण सगळेच लाईफचे प्रॉब्लेम फिजिकल पजेशनवरून सॉल्व्ह होत नाहीत. मग दुसरा स्तर येतो. काही लोक थोडं कंटम्प्लेट करतात की हा प्रॉब्लेम माझ्याकडे इतकं सगळं असून सुद्धा का नाही सॉल्व्ह होत. आणि त्यावेळी मग दुसरा स्तर येतो, तो आहे मेंटल स्तर. काही लोक या जीवनाचे जे काही पजेशन आहे त्या पजेशनमधून थोडंसं आंतरिक लेवलला जातात आणि ते त्यांच्या मेंटल स्तरावरती चेक करतात की इथून मला प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करता येईल. मग त्यामध्ये ते त्यांच्या भावना, इमोशन्स किंवा फिलिंग्स, त्यांचे विचार याच्यावरती काम करायला लागतात. थोडी नवी अपग्रेडेड टेक्नॉलॉजी शिकतात, टेक्नॉलॉजी, इनर टेक्नॉलॉजी ते शिकतात आणि त्यांच्या विचारांवरती, त्यांच्या फिलिंग्सवरती काम करतात. जिथून तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करता येईल, प्रॉब्लेमला एका वेगळ्या दृष्टिकोनातनं कसं बघता येईल आणि मी प्रॉब्लेमला कसं इफेक्टिव्हली सॉल्व्ह करू शकेन, कसं रिफ्रेम करू शकेन, ह्या स्तरावरून ते त्यांच्या जीवनामध्ये प्रॉब्लेमला सॉल्व्ह करायला लागतात. खूपदा असे प्रॉब्लेम्स आपल्या मेंटल स्तरावरून सुद्धा सॉल्व्ह होतात. आपल्या फिलिंग आणि विचारांवरती जर काम केलं, इमोशन्सवरती काम केलं तर जीवनामधले खूप सारे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होताना आपल्याला दिसतात. पण त्यानंतर येतो तिसरा स्तर.
आणि खूप सारे लोक असे आहेत की जे फिजिकल स्तरावरतीच अडकतात, तसेच मेंटल स्तरावरती सुद्धा अडकणारे लोक आहेत. पण काही लोक मात्र असे आहेत की जे मेंटल स्तरावर पेक्षाही बियॉन्ड जातात, कारण त्यांना माहिती असतं की जीवनातले अजून काही प्रॉब्लेम्स आहेत जे सॉल्व्ह होत नाहीत. आणि मग ते तिसऱ्या स्तरावरती जातात. आणि तिसरा स्तर आहे स्पिरिच्युअल स्तर. स्पिरिच्युअल स्तरावरती म्हणजे आध्यात्मिक स्तरावरती त्या प्रॉब्लेमविषयी आतमध्ये एक सायलेन्स आणला जातो. मी एक इफेक्टिव्ह, एक खूप सुंदर स्टोरी वाचली होती रिफ्रेम या बुकमध्ये. त्या बुकमधली स्टोरी मी नक्की तुम्हाला सांगेन. एका कोर्समध्ये सुद्धा मी ऐकली होती. झालं असं की एका राज्यामध्ये एक वयोवृद्ध पर्सन राहायचे, ते आणि त्यांचा मुलगा हे दोघंही त्या राज्यामध्ये राहायचे. आणि त्या पर्सनना एक अनुभवी, एक वाईज मॅन, एक जाणकार पर्सन म्हणून ओळखलं जायचं. त्या गावामधले, त्या राज्यामधले जे काही लोक आहेत ते जे प्रॉब्लेम्स घेऊन यायचे वाईज मॅनकडं, आणि वाईज मॅन त्यांना सांगायचे की इतक्या लवकर ठरवू नका की हे योग्य झालं किंवा अयोग्य झालं. लोक ज्या ज्यावेळी त्यांच्याकडे यायचे त्यावेळी हेच सोल्युशन ते त्यांना द्यायचे. एकदा झालं असं की त्यांचा मुलगा त्यांच्याकडे असणाऱ्या घोड्यांना घेऊन जंगलामध्ये चरायला गेला आणि ज्यावेळी तो जंगलामध्ये गेला तर त्यांचे जे घोडे होते ते निघून गेले आणि तो तसाच परत आला. सो गावामधले सगळे लोक आले आणि त्या वाईज मॅनना म्हणाले की वाईज मॅन, किती वाईट झालं तुमच्या बाबतीत, तुमचे एवढं महत्त्वाचं धन, तुमच्याकडे असणारे घोडे जंगलात निघून गेले, किती वाईट झालं. वाईज मॅन म्हणाला, एवढ्या लवकर कसं म्हणू शकता की हे चांगलं झालं किंवा वाईट झालं, अजिबात म्हणू नका. सो सगळा सायलेन्स पसरला. त्यानंतर काही दिवस निघून गेले आणि घोडे रिटर्न आले आणि येताना जंगलातले अजून काही घोड्यांना घेऊन आले. सो गावामधले सगळे लोक, राज्यामधले सगळे लोक त्यांच्याकडे आले आणि वाईज मॅनना म्हणाले, किती आनंदाची बातमी आहे, किती चांगलं झालं तुमच्या बाबतीत की तुम्हाला अजून घोडे मिळाले. ते म्हणले, एवढ्या लवकर कसं म्हणू शकता की चांगलं झालं आणि वाईट झालं. अगेन सायलेन्स पसरला. त्यानंतर काही दिवस निघून गेले. एका जंगली घोड्यावरती बसून त्यांचा मुलगा फेरफटका मारण्यासाठी गेला आणि त्याचा ॲक्सिडेंट झाला. तो घोड्यावरून खाली पडला, कारण तो अप्रशिक्षित घोडा होता. ज्यावेळी खाली पडला त्याचा पाय तुटला. अगेन गावामधले सगळे लोक आले आणि म्हणाले, वाईज मॅन, किती वाईट झालं, तुमचा एकुलता एक मुलगा, त्याचाही पाय तुटला, तर सगळंच तुम्हाला बघावं लागणार. ते म्हणले, एवढ्या लवकर तुम्ही कसं म्हणू शकता की हे चांगलं झालं किंवा वाईट झालं. अगेन एक सायलेन्स पसरला. त्यानंतर काही दिवस निघून गेले. त्या राज्यावरती शत्रूंचा हमला झाला आणि राजानं आदेश काढला की राज्यामधले जे काही नवयुवक आहेत त्यांनी सैन्यामध्ये भरती व्हावं लागेल आणि आपल्या राज्यासाठी त्यांना आहुतीसुद्धा द्यावी लागली तर करावी लागेल. सगळे गावातले लोक त्यांच्याकडे आले आणि म्हणाले की वाईज मॅन, तुमच्या बाबतीत किती चांगलं झालं, तुमचा मुलगा आजारी असल्यामुळे त्याला घेतलं जाणार नाही, पण आमची सगळी मुलं ह्या राज्यासाठी स्वतःचा प्राण पण देतील, माहिती नाही ती परत येतील की नाही येतील, तुमच्या बाबतीत तुमचा मुलगा तरी तुमच्यासोबत शेवटच्या क्षणी असेल. ते म्हणले, एवढ्या लवकर कसं म्हणू शकता की चांगलं झालं किंवा वाईट झालं.
सो प्रत्येक वेळी ज्यावेळी ते हे बोलायचे त्यावेळी एक सायलेन्स पसरायचा. आणि ही वाईज मॅनची जी अवस्था आहे ही अवस्था म्हणजे सायलेन्सची अवस्था. तुम्ही तुमच्या लाईफच्या प्रॉब्लेम्सना ह्या स्पिरिच्युअल अवस्थेमधनं सॉल्व्ह करू शकता का? जे काही प्रॉब्लेम्स बघताय त्या प्रॉब्लेम्समुळे आतमध्ये क्रिएट होणारी जी उद्विग्नता आहे, जो त्रास आहे, जी बडबड आहे, जो चाहोस आतमध्ये क्रिएट झाला आहे, याला सायलेन्समध्ये रिलीज करू शकता का? आणि प्रत्येक प्रॉब्लेमला म्हणू शकता का की हे चांगलं नाही आहे किंवा वाईट नाही आहे? जस्ट मी एका सायलेन्समधून बघाल. आणि ज्यावेळी तुम्ही सायलेन्स प्रॉब्लेममध्ये आणता त्यावेळी प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, कायमस्वरूपी डिझॉल्व्ह होतो. बाय the way, तुम्ही फिजिकल स्तरावरून जर प्रॉब्लेम सॉल्व्ह केला किंवा मेंटल स्तरावरून प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तर शक्यता आहे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असताना जो मेंटल पॅटर्न तुमचा बनलाय तो अजून स्ट्रॉंग होण्याची शक्यता आहे. फिजिकल स्तरावरून केलेले प्रॉब्लेम्स आणि मेंटल स्तरावरून सॉल्व्ह केलेले प्रॉब्लेम्समध्ये पॅटर्न बनतात, बट स्पिरिच्युअल स्तरावरून सॉल्व्ह केलेल्या प्रॉब्लेमचे कधीही पॅटर्न्स बनत नाहीत. सायलेन्समधून जर तुम्ही प्रॉब्लेमला सॉल्व्ह केलं आणि प्रत्येक प्रॉब्लेममध्ये जर सायलेन्स ॲड केला तर तो प्रॉब्लेम केवळ सॉल्व्ह होत नाही, तो डिझॉल्व्ह होतो आणि त्या प्रॉब्लेमशी रिलेटेड असणाऱ्या सगळ्या लोकांना एक समाधान मिळतं. सो हे तीन लेयर्स आहेत. कुठलाही प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह कसा करताय हा मॅटर करत नाही, तुम्ही सॉल्व्ह कोणत्या अवस्थेतून करताय हे मॅटर करतं. ज्यावेळी वाईज मॅन प्रॉब्लेम्सना बघायचे त्यावेळी ते आतमध्ये सायलेंट असायचे, कुठली अटॅचमेंट आणि डिटॅचमेंट न ठेवता ते प्रॉब्लेम्सना बघायचे आणि प्रॉब्लेम तिथंच सॉल्व्ह झालेला असायचा. आपल्या आतमध्ये प्रॉब्लेमविषयी असणाऱ्या घटनांविषयी असणाऱ्या कंटिन्युअस टॉकमुळं आपण त्या प्रॉब्लेम्सना अजून किचकट बनवतो आणि सॉल्व्ह करण्यासाठी फिजिकल किंवा मेंटल स्तरावरती प्रयत्न करत राहतो. हा स्ट्रगल आयुष्यभर चालतो. जर तुम्हाला इफेक्टिव्ह प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल तर स्पिरिच्युअल रियामवरचं सायलेन्स, पीस हे सोल्युशन तुम्हाला आत्मसात करायला हवं. आणि हे आत्मसात करण्यासाठी तुम्ही स्पिरिच्युअल आध्यात्मिक प्रॅक्टिसेस करा, जसं की मेडिटेशन असेल, फॉरगिव्हनेस असेल, होपोनोपोनो टेक टूल किंवा टेक्निक असेल. या टेक्निकद्वारे तुम्ही तुमच्या व्हायब्रेशन्सलाच कंप्लीट चेंज कराल आणि तुम्ही एका सायलेन्समधून प्रॉब्लेमला सामोरं जाल, फेस कराल. आणि ज्यावेळी तुमच्या आतमधला सायलेन्स प्रॉब्लेममध्ये उतरेल त्यावेळी तो प्रॉब्लेम प्रॉब्लेम राहणार नाही, तो ॲटोमॅटिकली डिझॉल्व्ह झालेला असेल. सो ह्या तीन लेयर्सवरून तुम्ही चेक करात की लाईफचे कोणते प्रॉब्लेम तुम्ही फिजिकल स्तरावरून सॉल्व्ह करायला लागलाय, लाईफचे कोणते प्रॉब्लेम्स मेंटल स्तरावरून सॉल्व्ह करायला लागलाय आणि किती असे प्रॉब्लेम आहेत ज्यांना तुम्ही स्पिरिच्युअल सोल्युशन्स द्यायला लागलाय, सायलेन्सचं सोल्युशन. Thank you.